विधानसभेमध्ये आपण पाण्याचा मुद्दा, पाट पाण्याचा मुद्दा काल उपस्थित केला, तसेच देवगड देवस्थान आपलं देवस्थान याबद्दलही मुद्दा उपस्थित केला, त्याबद्दल काय सांगाल?
काल विधानसभेमध्ये नागपूर हिवाळी अधिवेशनामध्ये जे औचित्याचे मुद्दे होते त्यामध्ये तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रथम एक आपल्या धार्मिक कार्याने सुरुवात व्हावी ही मनामध्ये इच्छा होती आणि म्हणून आपण धार्मिक स्थळांचं त्या ठिकाणी होऊ घातलेले जे विकासाचे आराखडे आहेत, मुद्दे आहेत, त्याच्या संदर्भात बोललो. विशेष करून मी सांगितलं की नेवासा ही थोर संत महंतांची भूमी आहे. संत महंतांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली भूमी असल्यामुळं अनेक देव देवालये माझ्या मतदारसंघामध्ये आहेत आणि त्याचा विकास व्हावा आणि ज्यावेळेस देवदेवतांचे देवालयाचा विकास होतो त्यावेळेस निश्चितपणानं तालुक्याचा देखील त्या ठिकाणी विकास होत असतो आणि म्हणून आपण धार्मिक मुद्दे मांडले. त्यामध्ये आपण अनेक देव देवालय आहे, काही मी उल्लेख केला, काही राहून गेले, परंतु अनेक त्यामध्ये ज्ञानेश्वर देवस्थान आहे, देवगड सारखं स्वच्छ सुंदर त्या ठिकाणी आपलं महंत मठाधिपती भास्कर गिरीजी महाराज यांच्या आधिपत्याखाली त्या ठिकाणी स्वच्छ सुंदर महाराष्ट्रामध्ये नावलौकिक मिळवलेलं दत्त देवस्थान आहे. त्याचबरोबर जागतिक ख्यातीप्राप्त शनेश्वर देवस्थान आहे, पुरातन महादेव मंदिर आहे. त्याचबरोबर अनेक मी बालाजी देडगाव देवस्थान आहे, महालक्ष्मी मातेचं देवस्थान आहे, अनेक देव देवालये की ज्याची ख्याती आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये असल्यामुळं एक सुरुवात चांगल्या कार्यापासून व्हावी म्हणून असे काही मुद्दे मांडले. अनेक प्रश्न आहेत, पाणी योजनेचे प्रश्न आहेत. खरं तर आपण देवगड देवस्थानचा जो उल्लेख केला त्यामध्ये मठाधिपती भास्कर गिरीजी महाराज हे आपल्या अवघ्या महाराष्ट्राचं श्रद्धास्थान आहे आणि त्यांचं देवगड देवस्थानमध्ये आल्यानंतर आणि हे एवढं मोठं कार्य त्यांच्या हाताने उभं राहत असताना 50 वर्ष ह्या कार्याला ह्या वर्षी पूर्ण झालेले आहेत आणि म्हणून खरं तर एक नेवासकरांच्या दृष्टीनं ही अभिमानाची बाब आहे. नुसत्या नेवाशात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये बाबाजींच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी अनेक जुने मठ मंदिरं गेले, नवे उभे राहिले, धार्मिक कार्य वाढलं, एक चांगली भावना तरुणांच्या मनामध्ये त्या ठिकाणी धार्मिक कार्याची वाढली आणि म्हणून भविष्य काळामध्ये बाबाजींना नतमस्तक होण्यासाठी आणि 50 वर्षाचं अलौकिक कार्य.
एक धर्माचं कार्य बाबाजींच्या हस्ते झालेलं आहे, म्हणून नेवासकरांची, जनतेची, भाविक भक्तांची इच्छा आहे की बाबाजींचा एक थोर संत महंत आणून एक यथोचित गौरव व्हावा ही भावना आहे. त्याच्या बाबतीत देखील आम्ही सर्वजण विचार करू. आणि जे इतर प्रश्न आहे, पाणी पुरवठा आहे, आरोग्याचे आहे, रस्त्याचे आहे, हे देखील आपण काही मांडले. एकाच अधिवेशनात सगळं काही होत नाही. पहिल्याच अधिवेशनात मला बोलण्याची संधी मिळाली आणि लोकांना देखील ते भावलं. मग मला त्याच्यामध्ये मी उपकृत झालो की आपण एक चांगले मुद्दे मांडले, लोकांच्या भावनेशी जे जे मुद्दे आहेत ते मांडून त्याचा छडा लावण्याचा प्रयत्न भविष्य काळामध्ये आपण करू. धन्यवाद.